ची सुरुवात छान परीच्या देवपूजेपासून आणि इतकं जबरदस्त आभाळ आलं ना, खूप असं आभाळ आलेलं आहे आणि भरपूर अशी गरमी. आणि सहज बघते बघा, खूप सुंदर अशी फुलं लागले. तर गरमी मात्र खूप जादा वाढलेली आहे. तर याचं चाललंय रांगोळीसाठी सडा बिडा, तुळशीला पाणी, उंबरठा पूजन. आज दोघी पण खूप लवकर उठले. तर सुट्टी आहे, झोपायचं. काल दमून आले तर यायला खूप असं उशीर झाला. तर मस्त देवपूजा केल्या परीनं. वा. खूप छान परी केले देवपूजा.
Thank you.
डोकं बिकं धुतलंय आणि हां कायम सुखी राहा. नाही, आजी आंघोळ केली पिल्लू अजून. आजी आंघोळ केल्यानंतर नमस्कार कर. काढ रांगोळी, मस्त फ्रेश वाटतंय. तर इथं आम्हाला चहा ठेवलाय. सकाळी ह्यांना दिलता करून मळ्याला जाताना. म्हणलं आता मला, सईला, आईला, परीला पण, पोरांना मी चहा दूध देत असते. तर सकाळचा मस्त चहा चाललाय. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचं एक काम वाचवले परीनं, मस्तपैकी देवपूजा वगैरे केली आणि आज चूल पण पेटवले परीनं. सई दिदी आंघोळ करत तर दोघींना म्हटलं डोकं धुवून घ्या. काल डोकं धुवायचं झालं नाही आणि खूप लवकर पहाटे पण उठलं होतं आणि परत तिकडे जायचं पण होतं सांगलीला, त्यामुळे सगळी गडबड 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 होते.
पाणी गरम ग.
आणि काय आहे आता थोडा हाय, मग ह्याने म्हणलंय मला गडबडा जातो.
आणले का?
आता हाय पाणी अजून प्यायला.
हाय हाय.
चहा ठेवलाय गरम करायला तुम्हाला.
काल आपण नव्हतं दिवसभर गरम.
नाही, आजी एकटीच होती त्यामुळे आई पाणी राहिले शिल्लक. काल तुम्ही एकटेच घरी होता म्हणून पाणी राहिले शिल्लक.
नाही तर दररोज तीच.
हा, आणि इतकी उष्णतेची लाट चालू आहे ना, भरपूर अशी उष्णतेची लाट चालू आहे. तर माझा चहा झालाय सकाळचं, सईला आणि परीला द्यायचं राहिलेलं आहे. तर काल डीमार्टला गेलो होतो, ते काय मी शूट केलंच नाही. परीला मस्त असं मग आणलेलं आहे आणि आवड आहे पण तिला ना. आणि जेव्हा सई, जेव्हा आम्ही पुण्यात होतो ना, सई तेव्हा 3 वर्षाची होती.
हा माझ्या आवडीचा आवडीचा.
तर सई म्हणाली मला काही नको आहे. त्यावेळेस 50 रुपयाला हे मग घेतलेलं होतं. हाय असं आहे आणि पुरेपूर वापरतेच आहे, अगदी पुरेपूर.
किती क्यूट आहे, मला तर लय आवडलं.
म्हटलं परलंच नव्हतं तर परीला म्हटलं परला पण घ्यावं, तर परला तिथं घेतलं होतं. चला या दोघींना चहा देऊन घेते.
हा.
परीचं सई होत आहे, सईचं परी होत आहे. परी म्हणते आहे मी तर पेले, तू माझं कसं नाव घेतले, तर असं होऊन जाते. हे आजीला देऊ थांब. गरमी लय वाढले हो, गरमी सहन होईना सईबाईला.
गरमी लई झाली.
आणि आज ना रमजान ईद आहे, सगळ्यांना ईदच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आमच्या इथं आत्या येतात ना कामाला, तर त्यांचं दरवर्षी असतंय शिरकुर्म, गुलगुले, परत हे देतात काय काय असते त्यांचं सगळं देतात खायला. आणि काल पुरणपोळीचा स्वयंपाक जे राहिलेलं होतं ते आईने केलेलं होतं. तर नातीसाठी आईने बघा असं पुरण आणि कणिक, पातळ कणिक लागते ना आपल्या पुरणपोळीला ठेवले. तर गरम गरम आज परला करायचंय, चूल पेटवले बाहेर. आणि आज वांग्याचा रस्सा एकच करायचा आहे. पूर्ण सुट्टी असलं तर एकच करते. त्यातलं वांग कोण खात नाही, पण रस्सा खातात. वांग मी खाते, मला आवडते. तर आता बघा मस्तपैकी वांग्याची भाजी बनवणार आहे. आज तुमच्याशी एक रेसिपी शेअर करणार आहे. जसं की बघा आईने कटाची आमटी केली होती आणि खरं सांगू का, आपण कितीही सौदा सामान घालू तेवढं टेस्ट होत नाही. आईने खलबत्त्यात कुटून लसूण खोबरं वगैरे घालून ना कटाची आमटी बनवले मस्त आणि राहिले. तर माझी आई काय बनवायची ते साईपरला माहित नाही, ते दाखवून द्यायचे तुला आज. तर ह्यातलं ना बऱ्याच ताईंना माहित असेल कटाच्या आमटीतली फळं, तर ते बनवायचे. आणि एडिटिंग पण माझं कालचं ना बाकी राहिले, मी काहीच केलं नाही कालचं गुढीपाडव्याचं एडिटिंग ना, ताईच्या गाडी घेतलेल्याचं एडिटिंग. संध्याकाळी आला उशीर झाला आणि इतकं थकवा आला ना उन्हामध्ये काल दिवसभर फिरलो, त्यामुळे रात्री मी लवकरच झोपले. पटापटा कामं करून मला एडिटिंग पण करायला घ्यायचंय. 12:45च्या दरम्यान 1च्या दरम्यान आपला ब्लॉग पडतो, त्यामुळे मला 11ला एडिटिंग करावं लागेल, 1 तास लागते. चला तरी सगळे कामं आवरून घेते. आजीला किती आनंद झालाय. थांब जरा, आत्याच्या गाडीचा आत्याचा फोटो बघू दे आजीला. आजीला किती आनंद झालाय. तर ताईने घेतलेलं कालचं हे बघा गाडीचं फोटो ओपनिंगचं मस्त.
I hope चपाती.
हा परी लाटून लाटून पाट्यावर ठेवायला आले. हे बघा किती मस्त गोल चपाती लाटले, तीच ठेवले आज भाताला बिताला सगळं. तू दोन, ती दोन, माझा आतला होस.
माझं एकच झालं. एकच, अजून एकच.
छान निघाले फोटो. कसं काढायचं म्हणजे हो खलबत्त्याचं दगडाने वर आदर ठेच लगे निघते आणि मोठ्यानं केस त्या बाजूनं.
निघते किती
आज पोरीनं कामं दिलेत सकाळ सकाळी. लवकर उठलात, सगळ्यांनी मिळून कामं केली की लवकर होत आहेत. काय आज ईद आहे, सगळ्यांना ईदच्या शुभेच्छा द्या ताईंना सगळ्या.
सर्वांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा.
ते घे तिथं खलबत्त्यात दगड आहे तिथे. अंतरा नाही नाही करवंटी अंतरा अंतरा फोडून घे की. तर बघा तेल, जिरे मोहरी. बऱ्याच ताईंचा असा प्रश्न असायचा, अरे ताई तुम्ही खोबरं खूप कमी वापरता, खोबऱ्याला कसं कुणा कुणा त्रास होता आणि जास्त खोबऱ्याची पण टेस्ट मग मुलांना आवडत नाही. तर कोकणातल्या ताईंना कसं भरपूर असे नारळ असतात त्यामुळे ते घालतात. तर लसूण आलं खोबऱ्याची पेस्ट तर नेहमी असतेच माझ्याकडे केलेली. तर हळद, जिरा पावडर आणि आपलं घरचं आहे ना हे आंबारी लाल तिखट एक नंबर असं झाले. आणि खरंच कट इतकं भारी येतं ना, खूप छान भारी येतं. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ना मी मसाला थोडंसं शिजवून घेते, अगदी थोडं.
जसं की बघा, वांग्याला कट पण खूप भारी येतं. आणि याच्यानंतर जितकं पाहिजे तितकं पाणी, वांग, शेंगदाण्याचं कूट आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. पाणी टाकून थोडंसं मसाला शिजवलं का, हे बघा किती सुंदर असा कट येतो, खूप छान कट येतो. कोण कोण ना वांग्याला कांदा पण घालतात, पण मी नाही घालत. कधीतरी सुकं वांगं जर करायचं असेल, सोलापूर स्टाईलनं एका वांग्यात सुकं करायचं असेल ना, ह्या 2-3 भाग करायचे छोटे छोटे वांगे आणि मग कांदा टमॅटो उभं उभं टाकून तसंही खूप छान होतं. थोडंसं ना मसाला शिजवून घेते आणि मगच त्याच्यानंतर थोडंसं पाणी, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट ॲड करून ना, तर मी हे चुलीवरती शिजायला ठेवणार आहे वांगं. अशा पद्धतीने केलं की सईपरला खूप आवडतं. ते बघा, तडका मारून अशा पद्धतीने रस्सा बनवले, चुलीवरतीच ठेवते मी. जमतंय का साईबाई? जमतंय ना?
काय बोलायला लागली?
ए ग बसा, शूटिंग चालू आहे. तर बघा इकडं कढई ठेवले, कढईमध्ये तेल ओतलंय. तर आता आपला घरचा कढीपत्ता सध्या तरी खूप छान आलाय, हे बघा. तर सईला म्हणलं मला आणून दे. तर कटाच्या आमटीचे ना हे करायचे फळ, तर त्यासाठी बघा थोडंसं असं लसूण खोबरं घेतलेलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि थोडं आता गरजेनुसार कसं तेल, जिरे, मोहरी, तिखट, मीठ असं टाकायचं आहे. तर ह्याला ज्वारीचं पीठ लागते थोडंसं. तर आमच्या आई ना लहानपणी बनवायची, आता पण बनवते सगळ्यांना खाण्यासाठी, पण इथं कधी मी सईपरीला बनवलं नाही. म्हटलं आता त्यांना बनवून दाखवावं. जास्ती काय नाही, जेवढं तुमची आमटी आहे ना तेवढं तुम्ही घ्या पीठ. तर ज्वारीचं पीठ घेताना ना माणूस फसतं. जसं की बघा बाजरीचं पीठ जास्ती फुगत नाही, पीठ किती जरी घेतलं त्याचा गोळा कमीच होतो. पण ज्वारीच्या पिठाचं कसं आहे, ज्वारीचं पीठ फुगून येतं, त्यामुळे ज्वारी खायला पण बरं पडतं आणि करायला पण. तर ह्याच्यामध्ये बघा मीठ घातलंय. तर इथं ना तेल गरम करायला ठेवलंय, आधी आमटी उकळायला घेऊया. तर तुम्हाला जवळच दाखवते. तर बघा तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये जिरे मोहरी, आणि जिरे मोहरी तडतडली का कढीपत्ता आणि लसूण खोबरं भरपूर आहे ह्याच्यामध्ये, तरी पण थोडंसं लसूण खोबरं आणि थोडं कलर येण्यासाठी आंबारी तिखट आणि आपलं घरचं काळा तिखट आणि थोडं मीठ, थोडंसं आमटी वाढवणार आहे ना त्यासाठी. आणि जे काय राहिलेले आपली कटाची आमटी आहे ना, मस्त कटाची आमटी ह्याच्यामध्ये मिक्स करूया. आणि आईने मस्त घट्ट गाडा असा आमटी केलेली आहे कटाची. आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स. आणि इकडं बघा आपलं हे पीठ मळून घ्यायचंय. तर ह्याच्यामध्ये थोडंसं ना कढीपत्त्याचे पाने टाकणार आहे टेस्टसाठी आणि थोडंसं कोथिंबीर टाकणार आहे. तर हे बघा, कोथिंबीर पण टाकले. थोडं थोडं पाणी घेऊन मळून घ्यायचं. तर आम्ही लहानपणी चमचा वाटी घेऊन मस्त आणि सूपदार करायचं, खूप छान लागतं सूपदार मस्त. तर ह्याच्याकडे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर बघा, हे असे छोटे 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 करायचं चालू आहे. तर मोठे पण केलं तर चालतंय, पण छोटे कसं ऐकत नाही, एकदम खायला मस्त. तू काय नाही आली? ए थांब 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 थांब, मी पुरणपोळ्या काढून देते परिदम. थांब, पुरणपोळी सगळं सांगते. आमटी ठेवली आजीनं. हम्म? तर हे मस्त असे आणि अख्खं कढीपत्ता आणि कोथिंबीर घातल्यामुळं ह्याची चव वेगळीच आणि मस्तच येणार आहे. चला, हे सगळं ना अशाच पद्धतीने मी करून घेते. पण आपली पूर्ण उकळले. तर हे बघा, सगळी ही अशी फळं घालून घ्यायची मस्त. परीक्षा तर मध्ये आई सुगंध लय भारी येतोय. हे बघा, असे घालून जसं आपण चकुला शिजवतो ना, सेम त्याच पद्धतीनं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की उकळल्याशिवाय आमटी अजिबात ह्यात घालायचं नाही. जर तुम्ही म्हणजे पटकन गरम झाले आमटी आणि तुम्ही गडबडून जर घातला तर ते पीठ होऊन जातंय. जर तुम्ही अशा पद्धतीने घातला तर छान असं लागतंय. तर आता थोडी कोथिंबीर घालणार आहे आणि नंतर थोडीशी अशी कोथिंबीर घालणार आहे. हे बघा, असं मंद आचेवर छान उकळून द्यायचं. चुलीवर ठेवा म्हटलं, परीची गडबड चालू आहे चपाती करायची तिची. तर हे बघा, हे असं छान पूर्ण शिजवून द्यायचं. खाऊ वाटायला का नाही बघून?
हा, ह्याची विरघळत नाही.
अजिबात नाही.
कुणाच्या बी जेवायला तिला मूल नव्हतं, बाळ नव्हतं, बाळ रडत होती.
बर.
पुतण्याच्यात राहत नव्हती, कुणाच्यात बी राहायची वाड्यात सजा फळं कर म्हणायची त्या ज्वारीच्या पिठाची.
लय छान लागते आई. सोनू, दाखव की जवळ, किती भारी दिसायला लागलंय. आणि शेगडीवरती इकडे बघा, आपल्या वांग्याचा रस्सा उकळतोय शेगडीवरती आणि मी फळं आता बाहेर
हे चपाती सोबत नाही खायचं.
अरे, चमचा घेऊन पास्ता मॅगीचा रस्सा वरपते की नाही? चपाती संग खायचं का म्हणत्या?
मॅगी बनली.
तू मॅगी कसं वरपते ना, तसं आपली देशी मॅगी आहे.
असं आहे वे.
एक नंबर लागते खायला. आमच्या आई पण खाल्ले त्या म्हणा. आमच्या आईची आई करायची नाही.
आमच्या इथं अजून पण करते. परीत काय केले गडबड करून तिच्या चपात्या आईकडनं भाजून घेतले, परत मी तवा काढला आणि परत इथं आणून ठेवलं. असं पण चूल चालू आहे म्हणलं रेसिपी दाखवण्यासाठी गॅसवर केलं. परीच्या चपात्या बघा मस्त उकळ कोळशावर उकळेल ना.
ते बघ उकळतंय कोळसा आहे ते. हा, कोळसा टाकायची.
हा ते थोडस थोडं टाकूया, थोडं उकळलं म्हणजे आई टेन्शन नाही. आज गरमी पण भरपूर होते, आबाळ आलाय. तर इथं सगळं भुसकटावरती. ए सोनू ये लवकर, परी या. तर वैरणीवरती झाकावं म्हटलं. ए या लवकर. आधी ना झाकायच्या अगोदर थोड्याशा पेंड्या काढते आपल्या शेळ्यांना. खेळा लागली ही पोरगी. थांब थांब
लकी, अरे लकी बघ कसं करते. आय
लकी, तू काय काम करणार आहे?
गप ना. बघ की उगा मध्ये मध्ये करते. अगं झाक की. अगं उडून चालली मी. किती छान वारं सुटलंय ना, सुगंध मातीचा. ए काय करायला? आजी पण आली. लकी I कुठं आहे? आई मी इकडचं घालून घेते.
जा थांब थांब थांब, भुसकट काढून घेऊ दे आधी. निघालं का? हे बघा असं तर झाकलंय आता. बघू, वाटत नाही पाऊस येतोय, पण तयार केलेलं ऐकत नाही.
आणि आज स्वामी प्रकट दिन पण आहे ना, तर शॉर्टमध्ये ताईंचे 2-3 ताईंची तर कमेंट आली की ताईला ईदची म्हणजे लक्षात आहे आणि स्वामी प्रकट दिन लक्षात नाही. खरं सांगू का, मी तर काय कॅलेंडर वगैरे काय बघितलं नव्हतं, तुम्हाला तर माहिती आहे. तर काल त्या घाईत होते गुढीपाडव्याच्या, परत तिकडे गाडी घ्यायच्या दिवसभर त्या ह्याच्यामध्ये. आणि कसं आहे, एवढं कॅलेंडरमध्ये मी लक्ष दिलेलं नाही आणि ईदचं कसं लक्षात राहिलं ते सांगते. आज ताई परवा सोमवार शाळेची सुट्टी लगातार आली, रविवार रविवारची सुट्टी, शनिवार अर्धी शाळा आणि सोमवार ईद, त्यामुळं आणि सगळे धर्म समभाव आहे, त्यामुळं ना सगळ्यांना त्यांच्या छान शुभेच्छा तर दिल्याच पाहिजे ना. तर असं काही हरकत नाही, मी विसरलं गेलेलं आहे आणि मी सोलापूरची असून ताई तू विसरली कशी काय, त्यामुळं खरंच लक्षात काय राहिलं नाही. आणि काल सांगलीला गेलतो ना, बऱ्याच ताई नाराज झाल्या, थोडं चुकलं माझं. आदल्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये मी जेव्हा बोलत होते त्यावेळेस सांगायला पाहिजे होतं की मी सांगलीला येणार आहे, एवढं तर सांगायला पाहिजे होतं. पण बघू आता नेक्स्ट टाईम, तर त्यावेळेस नक्की ना आदल्या दिवशी सांगत जाईल, म्हणजे आपल्या सगळ्या गोड ताईंना भेटता येईल. मला पण थोडंसं कमेंट वाचल्यानंतर वाईटच वाटलं आणि गेलेले क्षण परत <laughs> आणू शकत नाही. तर गाडी घेतल्यानंतर बघा परत आम्ही डीमार्टला गेलो, तिथं थोडंफार खरेदी करायला, कारण की तिथंच जवळ डीमार्ट होतं. म्हटलं चला, तर आता यात्रा पण आले. यात्रा आमची खूप मोठी असते, जे आधीपासून ताई ब्लॉग बघतात ना त्यांना माहिती आहे, खूप म्हणजे खूप मोठी साफसफाई बरंच काही काय असतंय. तर बरेच दिवस झाले बेडशीट पण मी बदललंच नव्हते. म्हटलं चला बेडशीट घेऊ, सईपरीच्या मर्जीनं असं बेडशीट घेतलेलं आहे आणि अगदी स्वस्त असं बेडशीट घेतले बघा मी. तर तुझ्या आवडीचं काय हे? तुझ्या तर सईच्या आवडीचं आणि परीच्या आवडीचं घेतलेलं आहे बेडशीट. विशेष म्हणजे त्यांना का आवडलं मी सांगू का, कारण की मी सेपरेटली ना उशीचे कवर बघत होते. उशीचे कवर मी सहसा ना घरातच शिवते, सहसा माझे विकतचे उशीचे कवर अजिबात नसतात. एकतर अक्का विकतच्यापेक्षाही भारी शिवून देते अक्का, तर अक्का तर शिवून देते, नाहीतर मी स्वतः तर शिवते. जे आपले जुने बेडशीट झाले असतात ना त्या बेडशीटची ओळखायला येत नाही. जसं की बघा आता ही माझी उशी, हे बघा, हे बघा, ही जशी माझी उशी, हे मी शिवलेलं आहेत.
हे पण
असं वाटतं की विकतचे कवर आणले. तर हा जुन्या जुन्या बेडशीटचा उपयोग मी असं करते.
कारण ते डिझाईन.
तर ओळखायला येते का बघा, बघू, विकत आटल्यासारखंच वाटतंय. मग मी उशीची कवर शक्यतो घेत नाही, पण आईंसाठी एकाच्या तरी उशीला ना मी नवीन घेत असते. तर हे काय पिन निघे ना बघ सोनू.
थांब, थांब, थांब. पाटी.
हां, कसले पिना पॅक करून दिलेत बघा. तर अगदी स्वस्त अशी मला ना बेडशीट मिळालेले आहेत. फक्त बघा 200ला बेडशीट मला मिळालेत. आणि तिथे माझ्या ना गोड सबस्क्रायबर ताई पण मला भेटली होती, खरंच मला खूप आनंद झाला. तर व्हिडिओ पण त्या बघतात ना नेहमी, मला पण जेवढं त्यांना आनंद होतोय भेटल्याचं <laughs> तेवढं होते. पण आपली जी खरेदी केली मी काल दिवसभर ते का मी शूटिंग केलं नाही, कारण परत मी इतकी दमली ना.
सेमच
आणि सेम टू सेम जसं हे उशीचं कवर आहे ना, सेम टू सेम अक्का शिवते आणि अक्का मला देतेच.
असं हे,
इतक्या शेतीच्या काम, मायापेक्षा डबल काम करते, इतक्या शेतीच्या कामातून सुद्धा अक्का शिवून देते. तर मला म्हणजे आवडले उशीचे कवर, आपलं मॅचिंग मॅचिंग मिळाले उशीचे कवर आणि बेडशीट. तर पूर्ण खोलून एवढं दाखवते आता. हे बघा, इतकं मस्त असं बेडशीट आहे.
आता आणि पोरांचं लागलं आल्यापासून आई आपण केव्हा हातरायचं केव्हा हातरायचं, तर गोळा वगैरे काय होत नाही. मला वाटलं जेव्हा मी घेत होते ना बेडशीट असं खॉटवरनं गोळा वगैरे होईल वाटलं, पण गोळा वगैरे अजिबात होत नाही. तर आणखीन एक आहे बेडशीट.
थांबा.
तर ही बघा अशी बेडशीट आहे.
अव्वा.
तर ह्याला पण ना दोन उशीचे कवर आलेले आहेत.
आई.
उशीचे कवर असेल लागून घेतली अनमोल रक्ताचा थेंब. तर हे बघा असे मस्त ह्याला पण सेम टू सेम उशीचे कवर आलेले आहेत.
तर उद्या काढून
आणि मला ह्याच्यापेक्षा गुलाबीपेक्षा हे आवडलं का नाही, एकदम मस्त आहे.
हा, पण ते तर सगळी सारखी झाली असती.
फक्त मुलांनी घाण करायला न पाहिजे, किमान एक 4 दिवस तरी, 4 दिवसाला जरी बेडशीट धुतलं तरी पण चालतंय.
हे आमच्या बेडला ना.
हा, आणि परीला एक तो मग आणलेलं आहे. आणि हे दोघांना ना असं डेली यूजसाठी बघा हे असे हा पॅन्ट आणले तसं घालण्यासाठी मस्त आहे. तर नव्हते त्यांना घालायला, तर थोडीफार अगदी खरेदी केली आहे, बाकीचे एवढं काही खरेदी केलं नाही. बेडशीट मात्र खरेदी केली. खरं डीमार्टमध्ये छान भेटतात बेडशीट त्या मानाने. तर हे आलत्या बघा भाभी, आज ईद आहे ना, तर अगदी करून खातात, करून म्हणजे शेतमजूर करून खातात, पण कधीच मला विसरत नाही. तर ते आणून देतात घरी शिरकुर्मा आणि गुलगुले. तुम्हाला मी ते दाखवते असं, चला तुम्हाला मी दाखवते. हे सगळं घडी करून ठेवते. आणि हे कसं बेडशीटचे कलर सई परीची पसंती कशी आहे ते नक्की मला सांगा. काय सई?
हे आमच्या बेडसाठी.
हां, आणि माझ्या बेडसाठी तुम्हाला सांगते, माझ्या बेडसाठी मी आत्ताच ना हे बघा असं बेडशीट मी बदललेलं आहे. एक 15-10 दिवस झाले असेल. आणि माझ्या बेडशीटला काय नाही, सईपरीचे जे जुने आईच्या बेडमध्ये बेडवरती आणि हॉलच्या बेडवरती सेम टू सेम बेडशीट ते आई वापरेल, त्याला काय नाही.
नाही, ही इथं, ही हॉलमध्ये, कारण खटावर हे बसत नाही ना.
बसूया आपण, फोल्ड करायचं.
नको नाही, ही तिथं, ही इथं आणि मला
आणि आपल्याकडं ना जातं चांगलं आहे ना, तर आपल्याकडं बरेच जण असं जळायला येतात, जसं की बघा सांडग्याचं पीठ असो किंवा भजीचं पीठ असो किंवा डाळ्या असो.
असं.
तर आता एक आत्या चुलत सासूबाई आल्यात बाहेर, त्यांच्यासोबत माझं चालू होतं बोलायचं. काय होतंय, कोण तर घरी आले की त्यांना पण थोडंसं वेळ द्यावा लागतंय.
आई केलं कडे.
आणि वारं सुटले, पाऊस सुटल्यामुळे इतकं पळत पळत सगळी पालन ही झाकून आलो.
आई जोशीची
पाऊस तर आलंच नाही. शेळ्यांचं चारा पाणी वगैरे सगळं करून घेतलं.
बसते.
आणि शेवग्याच्या शेंगा नाही नाही म्हणत आणखीन 4 मी काढले. ते काय सारं काय मी शूट केलेले नाही. भरपूर असं वारं, भरपूर असं कचरा बागेत पण घरात पण सगळं क्लीन करून घेतली, भांडे वगैरे घासून घेतली. हे बघा इतकी मेहनत करून इतकं सारं ना शिरकुर्मा आणून दिलेलं आहे. हे बघा अगदी, आणि मला खूप म्हणजे खूप आवडतो शिरकुर्मा. अगदी गरम गरम असं शिरकुर्मा दिलेला आहे. आणि गुलगुले दिलेले आहे. गुलगुल्याची रेसिपी पण खूप सोपी आहे आणि गुलगुले खरं टेस्टी पण लागतात खायला. भरपूर असे गुलगुले आणि भरपूर असं शिरकुर्मा. तर म्हटलं आता निवांत बसून प्यावं, अगदी माझं फेवरेट आहे. बघा जात्यावरती सांडग्याचं पीठ, मोठी मोठी भरड पडते. तर चाललं ह्यांचं दळायचं पारंपरिक पद्धतीने.
का आईंचं आणि त्या सासूबाईंचं दळायचं चाललेलं आहे सांडग्याचं पीठ. आणि जे काय तुम्हाला काल गुढीपाडवा जेव्हा आम्ही गुढी उभी करायला गेलो होतो पॅराशूटवरती, आम्ही ना मजे मजेने बघत होतो की पॅराशूट आहे का विमान आहे, पण ते पॅराशूट होतं आणि आम्हाला दिसत पण होतं, फक्त त्यामध्ये ना माणूस दिसत नव्हतं.
मी सगळ्यात पहिलं.
पण तुम्हाला सकाळपासून सांगायचं विसरले, जसं की बघा अजून आम्ही निम्म्या रस्त्यातच होतो, तर व्हॉट्सअपवर मेसेज पडला की खडतरी गल्लीमध्ये ना तो पॅराशूट पडला. विशेष म्हणजे आमच्या सांगोल्यातच जीवितहानी म्हणजे असं काही झालं नाही, पण बघा किती वाईट झालं. आपण पाडव्याला कुठली तर नवीन वस्तू खरेदी करायच्या बेतावर असतो आणि ज्याचे एका गाडीवर फोर व्हीलरवरतीच ते आदळलं गेलं आणि एक बाईक पण होती, अक्षरशः त्या गाडीचा चुर्राडा झाला आहे. पण वाईट असं वाटतंय गाडीचं नुकसान झालं, म्हणजे घेताना आपण किती कष्ट करून घेतो ना एखाद्या वस्तूची. आणि दुसरी चांगली गोष्ट म्हणजे जीवितहानी काय झाली नाही सणादिवशी, ही एक चांगली गोष्ट आहे. पण हैदराबादमधून ना एक मला पण जास्ती माहीत नव्हतं, एक कमेंट आले बघा, तर तिथल्या संशोधकांनी ना ते पाठवलेलं होतं पॅराशूट. बरोबर आहे, तुमचं सराव प्रॅक्टिस चालू असते, पण असं जीवितहानी किंवा एखाद्याचं नुकसान झालेलं भरपाई तुम्ही देत जा असं बोलते. तर खरंच त्या दादांची ज्याची गाडी होती ना त्या दादांनी ना असं हे करायला पाहिजे, कंप्लीट करायला पाहिजे की त्या गाडीचा पंचनामा वगैरे करून गाडीचं ना पूर्ण त्यांना नुकसान भरपाई द्यायला पाहिजे असं मला तरी वाटते बघा. मध्यंतरी तर ना फायटर विमान बरेच असं आलेगावात फिरत होते. अक्षरशः ना त्यावेळेस मी ब्लॉग पण केलं, भीतीचं वातावरण होतं, जसं की असं गच्चीवरनं जात होते ना आपल्या, भीती वाटायची की खाली पडतंय की.
थोड्याच अंतरावर.
आता मात्र भीतीचं वातावरण <laughs> निर्माण झाल्यासारखं आहे. आणि असं थोडं म्हणजे लहान वगैरे काय नाही, 800 किलो म्हटल्यानंतर बघा किती असं ते लोखंड वजनदार असणार आहे. त्यांचं झालं सराव, पण दुसऱ्यांचं झालं नुकसान. तर इथंच व्हिडिओचा बघा एंड करणार आहे. कसं वाटलं आजचा व्हिडिओ मात्र सांगायला अजिबात विसरू नका. तर चॅनेलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघत राहा
आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.